आज निषेध करतायत, काय तुमची मागणी आहे नेमकी?
परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या बाजूला संविधानचं प्रतिकूल प्रतिक्रिया प्रतिक्रिया त्या ठिकाणी कृती आहे आणि त्या ठिकाणी एका हरामखोराने, त्याला आपण जातीवादी म्हणू शकत नाही, त्याला आपण देशद्रोही म्हणू, कारण संविधान हे सगळ्यांचं आहे, बाबासाहेबांनी सगळ्यांसाठी दिलेलं संविधान आहे. त्या प्रतिकृतीचं त्या ठिकाणी तोडफोड करून त्या ठिकाणी संविधानाचा अपमान केला. पहिली मागणी आमची अशी राहील की त्याच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करून आणि नंतर जो याच्यामागे जो मास्टरमाइंड आहे, जो जो खरोखर त्याच्यामागे जो मास्टरमाइंड असेल त्याला त्याला शोधून काढून त्याच्यावर गुन्हे दाखल करून त्यालासुद्धा त्याच्यावरसुद्धा देशद्रोहाचे गुन्हे दाखल केले पाहिजेत. आणि जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या बाजूला संविधानाचा त्या ठिकाणी विटंबना झाली, त्या ठिकाणी आंदोलकांनी आंदोलन केलं, आंदोलन एकदम शांततेमध्ये चालू होतं आणि आपण बऱ्याचशा क्लिप पाहिल्या असतील, त्या क्लिपमध्ये हरामखोर त्या ठिकाणचे जातीवादी पोलीस लोक त्यांनी सुद्धा ज्या जे नाही जे आमच्या दलित वस्तीमध्ये घुसून महिलांना घराघरात घुसून मारहाण केली, दलितांच्या जे गाड्या होत्या त्यांची तोडफोड केली, ते स्वतः त्या ठिकाणी दिसत आहेत. आणि या आंदोलनामध्ये ज्या आमचा एक भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक लॉ कॉलेजचा विद्यार्थी तिसऱ्या वर्षाला होता, त्याने त्या ठिकाणी या सर्व लॉ कॉलेजचा असल्यामुळे त्या ठिकाणी सर्वांची शूटिंग काढत होता आणि हे जे चालू आहे ते संविधानाच्या विरोधात चालू आहे म्हणून त्या ठिकाणी व्हिडिओ काढत असताना पोलिसांनी त्याला अटक केली. अटक केल्यानंतर त्याचे तीन तीन दिवस पी सी आर घेण्यात आला, पी सी आर नंतर त्याला एम सी आरमध्ये टाकलं आणि एम सी आरमध्ये टाकल्यानंतर त्या ठिकाणी रीतसर त्याला जामीन मिळाला पाहिजे, पण तिथल्या जातीवादी पोलिसांनी त्या ठिकाणी एक शरद मरे नावाचा पी I आहे आणि एक एल सी बीचा गौरनारायण नावाचा पी I आहे, यांनी त्या ठिकाणी जामीन होऊ दिला नाही आणि सतत पाच दिवस त्याच्यावर तरी म्हणजे मारहाण चालू केली, अमानुषपणे मारहाण केली आणि त्याचं त्यात ब्ले ब्लडिंग होत गेलं आणि पाचव्या सहाव्या दिवशी त्याची तब्येत जेव्हा सिरियस झाली तेव्हा तिथल्या हरामखोर मादरचोत जातीवादी पोलिसांनी त्याला दवाखान्यात शिफ्ट केलं आणि दवाखान्यामध्ये गेल्यानंतर त्याचा गतप्राण झाला. आणि म्हणून आमची मागणी प्रामुख्याने हे आहे की तिथल्या त्या हरामखोर पोलिसांनी त्याला मारून टाकलं आहे, त्याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा न दाखल करता त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करा आणि जर का त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल नाही झाला तर जामनेर तालुक्यात काय तर या ठिकाणी पूर्ण maharashtra पेटल्याशिवाय राहणार नाही, कारण या ठिकाणी बाबासाहेबांचं संविधान हे पूर्ण देशाला लागू आहे, सगळं S C S T N T O B C आणि सगळं त्या ठिकाणी होत आहे.
आज नेमकं कशा पद्धतीने आंदोलन करणार आहे?
या ठिकाणी आम्ही rasta roko केला की ह्या ज्या सोमनाथ सूर्यवंशीचा ज्या ठिकाणी खून केला पोलिसांनी त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, हे प्रामुख्याने मागणी आहे. आणि परवाच या देशाचे गृहमंत्री अमितजी शहा यांनी आंबेडकर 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 म्हणून असा म्हणजे बाबासाहेबांचा त्या ठिकाणी अपमान केला आणि त्या त्या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपामध्ये अमित शहा याचा आम्ही या ठिकाणी तीव्र निषेध करतो आणि मोदी साहेबांना एक कळकळीची विनंती करतो, खरोखर जर तुम्हाला बाबासाहेबांबद्दल आस्था असेल तर या अमित शहा जो गुंड प्रवृत्तीचा आहे, तो तडीपार होता, त्याला या ठिकाणी गृहमंत्रीपदावरून हाकलून लावा, तेव्हाच आम्हाला समजेल की देशाचा प्रधानमंत्रीसुद्धा बाबासाहेब आंबेडकरांचा पाईक आहे.
नाव आणि पद, नाव आणि पद सांग.
मी Bhagwan Sonawane, Republican Party of India जिल्हा अध्यक्ष आठवले.